राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
कैलासवासी शंकरराव मासुळकर फाउंडेशनच्या वतीने नेत्ररोग तपासणी शिबिर, विशाल मासुळकर यांचा पुढाकार. उद्यमनगर, मासुळकर कॉलनी, अजमेरा, नेहरू नगर, खरारवाडी तसंच इतरही परिसर परिसरातील नागरिकांची गरज ओळखून विशाल मासुळकर यांनी नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात नागरिकांची नेत्र तपासण्याबरोबरच आवश्यकतेनुसार त्यांच्यावर उपचार देखील केले जाणार आहेत. सकाळपासूनच परिसरातील आबालवृद्धांनी शिबिरासाठी हजेरी लावून या उपक्रमाचा लाभ घेतला. याबाबत बोलताना विशाल मासुळकर म्हणाले की,
नमस्कार, सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा स्वातंत्र्य दिन चिरायू हो. आज स्वातंत्र्य दिनाचे नि औचित्य साधून अ, कैलासवासी शंकरराव मासुळकर फाउंडेशन आयोजित नेत्र रुग्णालय अ, नेत्र तपासणी नागरिकांसाठी या ठिकाणी आयोजित केलेले आहे. शंकरराव मासुळकर फाउंडेशन आज स्वातंत्र्य दिन असो, प्रजासत्ताक दिन असो किंवा विविध सण असो, त्यानिमित्ताने येथील नागरिकांच्या गरजा ओळखून विविध उपक्रम राबवत असते. त्यालाच अनुसरून आज या ठिकाणी मासुळकर कॉलनी, उद्यमनगर, नेहरूनगर, खरावाडी या ठिकाणी नागरिकांसाठी मोफत नेत्र नेत्र रुग्णालय ने नेत्र तपासणी या ठिकाणी आयोजित केली आहे. आणि या नेत्र तपासणीमध्ये लोकांना जो जवळचा नंबर असेल त्याचे मोफत चष्म्याचे वाटप, त्याचप्रमाणे मोतीबिंदू, काचबिंदू जर निदान झालं तर त्या ठिकाणी त्यांना मोफत त्यांच्यावर लगेचच शस्त्रक्रिया या ठिकाणी आयोजित केली आहे. या ठिकाणी दोनशेहून अधिक नागरिकांनी या नेत्र तपासणीचा लाभ या ठिकाणी घेतला आहे. नमस्कार.